ते निवडून आले आणि निवडून आले किंवा त्यांना म्हणावी अशी मतं पडली. कुठंतरी हे खूप वर्ष प्रस्थापित असलेले आढळराव पाटील आणि वळसे पाटील ह्या जोडगोळीच्या विरोधातली नांदी आहे का, किंवा त्यांच्या विरोधातला असंतोष हा ही जी मतं आहेत ही कोल्हेंना पडली असं तुम्हाला वाटतं?
नाही, मुळात लोकसभा ही वेगळी निवडणूक आणि विधानसभा ही निवडणूक वेगवेगळी. आम्हाला जे वाटतं ते आम्ही तुमच्यासमोर मांडतो. लोकसभेला जातीपातीचं राजकारण आम्हाला तिथे झालेलंच आहे.
हां.
एका विशिष्ट प्रकारच्या जातीनं आपली जात बघून मतदान केलं, हे काय कोणा ज्योतिषाला विचारायची गरज नाही.
कोणत्या जातीने केलं?
आता जे माळी समाज म्हणून जी घोषणा पहिली अधोरेखित लोकांनी केली, उमेदवारांनी केली,
नाही, तुम्हाला असं म्हणायचं की माळी समाजाने हे कोल्हे साहेबांना मतदान केलं असं तुम्हाला म्हणायचं आहे एकतर्फे?
केलंच की केलंच ना, ते नाकारू शकत नाही, ते केलंच आहे.
हां.
त्यापैकी 100% 90-80% जातीनं मतदान कोणालाच केलेलं आहे. काही मतात थोडंफार रूपांतर झालं असेल, परंतु हा फटका तर अप्रत्यक्ष बसलेलाच आहे. हे जरी मीडियासमोर आज आम्ही नाही बोललो आणि खोटं बोललो तर लोक नाही स्वीकारणार ती गोष्ट. जे सत्य आहे वास्तव आहे ते मांडलं पाहिजे.
मग तसं पाहायला गेलं तर महायुतीचे उमेदवार असलेले आढळराव पाटील यांच्यासोबत आपल्या तालुक्याचे जे काही आता विद्यमान आमदार आहेत, जुन्नरचे आमदार आहेत, त्याच पद्धतीने खेडचे असतील किंवा त्याच पद्धतीने हडपसरचे असतील, भोसले, हे प्रस्थापित आमदार होते, त्यांचे कार्यकर्ते होते आणि मोठी ताकद त्यांच्यासोबत होती. मग तरीही तर महायुतीचा उमेदवार आहेत, त्यांना कमी मतं पडली. मग यांनी सर्वांनी कामं केली नाही असं तुम्हाला वाटतं?
कामं केली किंवा नाही केली जे ते कार्यकर्त्याला माहिती, पण सगळ्यांनी जर ताकद लावून काम केलं असतं तर पराभव वाटेल नसता आला. पण तुम्हाला काय समजायचं तुम्ही समजून घ्या. जर सगळ्या कार्यकर्त्यांनी गावगाड्यातल्या आणि छोट्या मोठ्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्याच्या मोठ्या कार्यकर्त्यांनी जर ताकद लावून काम केलं असतं तर विजय निश्चित झाला असता. हे तर तुम्हाला सांगावं लागेल, मला सांगावं लागेल आणि कोणालाही सांगायची गरज नाही का विजय झाला असता का नसता झाला. आता याच्यातून
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का ह्या सर्वांनी जर मन लावून जर काम केलं असतं तर आढळराव पाटील विजय निश्चित होता, तो विजय झाला नाही म्हणजे यांनी सर्वांनी व्यवस्थित मन लावून काम केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100% काम केलं, पण किती केलं, विजय होईल इतकेपर्यंत काम नाही गेलं. ते काम केलं, 100% काम केलं, पण विजयापर्यंत जाऊ इथपर्यंत काम नाही झालं. आता हे आपसमध्ये कार्यकर्ते लोक हे सांगत आहेत ना सगळे लोक का तुम्ही कामाला कमी पडले, महायुतीतले, मग तुमचे सेना असन, भाजप असन, राष्ट्रवादी असन, हे सगळे कामाला कमी पडले कार्यकर्ते, म्हणून तर पराभव झाला ना. सगळ्यांनी ताकद लावल्यावर पराभव झालाच नसता.
आता ही चर्चा जी चालली आहे ही लोकसभेबाबत.